तुम्हाला कळत नाही आहे कुणाला कशात आनंद आहे, कुणाला कशात आनंद आहे. आणि त्यांना हे बोलत असताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता असताना आपण दुसऱ्याला दोष का देतोय, आपल्या घरात माणसं का थांबनात याचा विचार न करता आपण समोरच्याला दोष का देतोय, आपल्या घरातल्या लोकांना समोरच्या घरात जावं का वाटतंय, याच्यासाठी आपल्या घरात काहीतरी प्रॉब्लेम असेल हे चेक न करता समोरच्या घराला दोष देण्यात काय पॉइंट आहे, आहे का आवश्यकता? आपण आत्मपरीक्षण करा की माणूस आपल्याजवळ का थांबेना. आपण कधीतरी विमानातनं खाली या, जनतेत या, जनतेला भेटा, लोकांशी भेटा, आपल्या नेत्यांचे जे प्रवेश इकडे होत आहेत त्यांना एकदा घेऊन बसा, त्यांना विचारा काय अडचण आहे बाबा, का तुम्ही जाताय, काय अडचण आहे, काय चुकतंय पक्षाचं, याच्यावर आत्मपरीक्षण करा. आणि याच्यावर आत्मपरीक्षण करून
हा सल्ला म्हणावा.
याच्यावर आत्मपरीक्षण करावं आणि मग बोलावं. तोपर्यंत मला वाटतं ते बोलणं उचित नाही, त्यांनी बोलावं.
सोलापूर महानगरपालिका निवडणूक उमेदवाराची घोषणा.